अतिशय महत्वाची ऐतिहासिक घटना मुंबईमध्ये घडत आहे ती आहे प्रोग्रेसिव्ह रिपब्लिकन पक्षाची स्थापना प्रागतिक रिपब्लिकन पक्ष प्रोग्रेसिव्ह रिपब्लिकन पार्टी त्याची स्थापना आम्ही आज यासाठी करत आहोत की जे काही समाजामध्ये भ्रम निर्माण केलेला आहे काही पक्षांनी असा आव आणलेला आहे की आम्हाला बीजेपीचा पराभव करायचा आहे पण प्रत्यक्षात मात्र त्यांनी उमेदवार उभे केल्यामुळे मतांचं विभाजन होतं मग तुम्ही बीजेपीचा पराभव करणार आहात की बीजेपीला निवडून देत आहात आणि त्यामुळे संपूर्ण समाज जो भ्रमात गेलेला आहे त्यांना भ्रमातून बाहेर काढण्यासाठी आम्ही पक्षाची स्थापना केली पुढचं उद्दिष्ट काय असेल आमचं पुढचं उद्दिष्ट आता आम्ही प्रत्यक्ष जिकडे ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये प्रागतिक विचाराचे उमेदवार उभे आहेत तिथे आम्ही जाणार आहोत जनतेमध्ये मिसळणार आहोत आणि जनतेला कन्व्हिन्स करणार आहोत की तुमचे खरे उमेदवार कोणते आणि बीजेपीचा पराभव जर करायचा असेल तर तुम्हाला विभागणी न करता याच उमेदवाराला मत द्या धन्यवाद सर तमाम महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांच्या मध्ये विचारवंतांच्या मध्ये नेत्यांच्या मध्ये एक चर्चा सुरू चर्चा सुरू होते कि करू करून आपला देश फॅसिस्ट शक्तींच्या कब्जात गेलेला आहे त्याची मुक्तता करायची असेल तर सर्व जनवादी शक्तींनी लोकशाहीवादी शक्तींनी संविधानवादी शक्तींनी सगळ्यांनी एकत्रित येऊन या देशाचं संकटात असलेलं संविधान वाचवायचंय वाचवायचे त्यासाठी सुरेश आंबेडकरांच्या विचारांची गांधीजींच्या विचारांची नेहरूजींच्या विचारांची या देशाला आता खऱ्या अर्थानं गरज आहे आणि जे जे या विचारधारेला मानतात त्या सगळ्यांनी एकत्र येऊन फॅसिस्ट शक्तीचा उत्तम केला पाहिजे हे त्यांचा निर्णायक पराभव